हिवाळी अधिवेशन आणि थंडी असणं अपेक्षितच आहे, कारण वातावरणात जरी थंडी असली तरी राजकीय वातावरण बरंच तापलेलं पहिल्या आठवड्यात पाहायला मिळालेलं होतं. नवाब मलिकांचा मुद्दा असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, अवकाळी पावसाचा मुद्दा असेल, यावरून विरोधक पहिल्या आठवड्यात बरंच आक्रमक दिसत होते. मात्र आता दुसरा आठवडा सुरू झालेला आहे आणि ही थंडी या राजकीय वातावरणावरती कुठेतरी भारी पडते की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. काही मोजके चेहरे विधानसभेमधले, विधान परिषदेमधले जर सोडले तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे हिवाळी अधिवेशन वादळी ठरतंय का असा प्रश्न निश्चितपणे उपस्थित होतोय. कारण कामकाज सुरू आहे, संतगतीने सुरू आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मराठा आरक्षणावरची चर्चा कालपासून सुरू झालेली आहे आणि प्रत्येक सदस्याला यामध्ये आपली भूमिका मांडायची, आपली मतं मांडायची आहेत. अर्थात ओल्ड पेन्शन स्कीमचा जो मुद्दा होता त्याबाबत सुद्धा सरकार अजून ठोस निर्णय देऊ शकलेला नाहीये. कर्मचारी वर्ग जो आहे हा आक्रमक झालेला आहे, परंतु यावरूनही विरोधक जे आहेत हे सरकारला धारेवरती धरतायत, परंतु त्या ठिकाणी त्यांना सभागृह बंद पाडण्या इतपत असं काही करता आलेलं नाहीये किंवा ठोस असं आश्वासनांची पूर्तता करून घेता आलेली नाहीये. नेहमीच बोलणारे आणि अत्यंत आक्रमक असे दिसणारे JitendraAwhad राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आपल्या सोबत आहेत. त्यांनाच विचारूयात नेमकं विरोधकांमध्ये चाललंय काय, कारण महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा संघर्ष टिकेला जाईल असं वाटत होतं कुठेतरी, कारण लोकसभा निवडणुकीच्या आधीचं हे हिवाळी अधिवेशन हे शेवटचं हिवाळी अधिवेशन या सरकारचं असणार आहे.
याच्यात दोन तीन गोष्टी असतात की शेवटचं वर्ष असलं की मतदारसंघाची चिंता असते, काय करायचं, निधी सगळं थांबवला गेलाय, एक रुपयाही निधी देत नाहीत विरोधकांना. खरं तर लोकशाहीची क्रूर हत्या करतंय हे सरकार. विरोधकांशी असा इतका दुजाभाव कधी केला जात नव्हता, पण तो यावर्षी केला गेला. आम्हालाही आठवतं की जेव्हा आम्ही सत्तेत होतो तेव्हा जर आम्हाला पाच कोटी दिले तर विरोधकांना तीन कोटी दिले जायचे. आता बघायला गेलं तर समोरच्या बाजूला पन्नास कोटी आणि आम्हाला पाच पैसेही नाहीत. त्यामुळे काही जण निधीच्या बाबतीत थोडेसे अस्वस्थ आहेत आणि माझ्यासारखे जे आहेत ते विचारधारेवर लढतात. मला काही निधी बिधीने फरक पडत नाही. मी काय त्यांच्याकडे भीक मागायला जाणार नाही. त्यांची अपेक्षा असेल की काही जणांनी भीक मागण्यासाठी आमच्या दारावर यावं, अजिबात जाणार नाही. मी स्वाभिमानी माणूस आहे आणि माझ्या मतदारसंघात शंभर कोटी रुपये वाटले तरी मला काही फरक पडत नाही.
निश्चित निधीची चिंता तर असतेच, कारण निवडणुका तोंडावर आहेत. अखेर मतदारसंघ जर सांभाळला तरच पुन्हा एकदा आवाज उठवण्यासाठी तुम्ही या सभागृहात येऊ शकता. परंतु आपण पाहतोय की विरोधी पक्षांच्या तीनही पक्षांमध्ये कुठेतरी समन्वयाचा अभाव आहे का? आता विरोधी पक्षनेते ज्यावेळेस Ajit Pawar होते त्यावेळेस ते इतके आक्रमक नव्हते, ते फार आक्रमकपणे भूमिका मांडत नव्हते, अशी तक्रार या ठिकाणी आपल्याच पक्षातील काही आमदारांनी केलेली होती आणि बघता बघता ते निघून गेले. विरोधी पक्षाच्या बाकावरून आता सत्ताधारी बाकावर जाऊन बसलेले आहेत, सत्तेत सहभागी होऊन उपमुख्यमंत्री झालेले आहेत. परंतु नव्यानं काँग्रेसचे जे विरोधी पक्ष नेते झालेले आहेत त्यांच्याकडनं सुद्धा असा काही फार चांगला परफॉर्मन्स झाला असं सध्या तरी म्हणता येत नाहीये.
एक गोष्ट खरी आहे की जेवढ्या ताकदीने आपण सरकारला अडचणीत आणायला हवं होतं तेवढ्या ताकदीने आपण सरकारला अडचणीत आणून शकलेलो नाही. खास करून हे मराठा आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे आणि याच्यातले सरकारचे दुष्ट कारनामे हे समोर आणायला पाहिजे होतं. मराठा समाजाला फसवायचं, ओबीसी समाजाला फसवायचं, फसवून दोघांनाही आपल्या बाजूला ठेवायचं. एका मंत्र्यांनी ओबीसींशी बोलायचं, एका मंत्र्यांनी मराठ्यांशी बोलायचं, दोघांनीही कानगोष्टी चालू ठेव ठेवायच्या, तू पण माझा तू पण माझा, असं करत सरकार नाही करू शकत. सरकारनी सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची सवय ठेवली पाहिजे आणि जे खरं आहे ते लोकांसमोर आणलं पाहिजे. जर कॉन्स्टिट्युशनल बेस्ड आहे की तुम्हाला फिफ्टी पर्सेंट अबाव जाता येत नाही तर तुम्हाला मोदी साहेबांची मदत घ्यावी लागणार आहे. हे मोदी साहेबांशी बोलायला तयार नाहीत. माझा एकच प्रश्न आहे की चोवीस तारखेला Eknath shinde साहेबांनी सांगितलेलं की मी मराठा समाजाला आरक्षण देणार, चोवीस सव्वीस घेते, बघूया आरक्षण देतात का नाही.
पण मग तुमच्या काही बैठका होताना दिसत नाही आहेत, कारण Uddhav Thackeray आता येऊन गेले, स्वतः शरद पवार आलेले होते. खरं तर एक इंडिया महागठबंधन किंवा महाविकास आघाडीची एक बैठक नागपूरमध्ये होईल अशी अपेक्षा होती. चुकतंय कुठे, काय समन्वय का नाहीये?
अजून असं आहे की ह्या अधिवेशनात आमचा समन्वय चांगला आहे. मी आहे, जयंत पाटील आहेत, अजून अनिल देशमुख आहेत, नाना पटोले आहेत, अशोक चव्हाण आहेत, आमचं त्यांचे वडपल्लीवार आहे, इथल्या बाजूनी ठाकरे साहेब आहेत, Aditya Thackeray. आम्ही एकमेकांशी बोलून करतो आहोत जे काय करायचंय ते. पण आता सगळ्यांना वेध लागलेत ते लोकसभेचे आणि वेध लागलेत की अध्यक्ष काय करतात, फुटीवरती अध्यक्षांची भूमिका काय असेल.
कुठेतरी आज दोन्हीही उपमुख्यमंत्री दुपारपर्यंत सभागृहात फिरकलेले सुद्धा नव्हते. म्हणजे ते इतके टेकन फॉर ग्रांटेड घेत आहेत की जणू काय त्यांना इथे विरोधकांचं चॅलेंजच नाहीये. अजूनही दिवस आहेत, एकवीस तारखे वीस तारखेपर्यंत हे अधिवेशन सुरू राहणार आहे. एकही घोटाळा समोर आला नाही. आपण जर Devendra Fadnavis यांची अडीच वर्षाची कारकीर्द पाहिली, त्यांनी राजकीय भूकंप केलेले होते आणि महाविकास आघाडी सरकारला वेठीस धरलेलं होतं. अशा पद्धतीचा प्रयत्न येत्या काळात तरी विरोधकांकडून होताना दिसेल का?
शंभर टक्के होईल, शंभर टक्के होईल. हे कसं आहे की थोडंसं आमच्या पक्षामध्ये अस्वस्थता होती, Ajit Pawar ऐनवेळी गद्दारी करून बीजेपीकडे गेले होते. स्वतःच्या काकावरती बोट बोट दाखवत त्यांच्या चुका कशा आहेत हे दाखवत ते बाजूला गेले होते. त्यामुळे एक अस्वस्थता होती. त्या अस्वस्थतेपोटी शरद पवारांच्या प्रेमापोटी राहिलेले आमदार हे जरा शांत आहेत. मी मी बोलतोय पण मी एकट्याने बोलून हे होणार नाही, आम्हाला सगळ्यांनाच बोलायला सुरुवात करावी लागेल.
तुम्ही बोलता कारण तुम्ही नेहमी म्हणता की मी काही घाबरत नाही, मी विचारधारेची लढाई लढतो, परंतु इतर विरोधकातले जे आमदार आहेत, मग ते अर्थात तुमच्या गटाचे असतील, Uddhav Thackeray गटाचे असतील, काँग्रेसमधले असतील, त्यांच्यावरती कुठल्या प्रकारचा दबाव आहे, कुठल्या प्रकारे त्यांना काही आमिष दाखवली जातात, अशा काही घटना घडतायत
असं आमिष या सरकारचं मोठं शस्त्र आहे. माझ्या समोर एका बाजूला गायकवाड ताई बसलेलं, वर्षा गायकवाड बसली होती, समोर तानाजी सावंत बसले होते. ते एक ती काहीतरी बोलायला गेली तर त्यांनी तिथं खुणवले, ये इकडे पन्नास कोटी देतो,
थेट तोंडावर.
ते तोंडावर. म्हणजे इथे खोक्याशिवाय काही बोलतच नाही कोणी. आता अजित पवारांनी सगळ्या अजित पवारांनी सगळ्या आमदारांना पन्नास खोके दिले, निधीच्या रूपाने निधी पण दिले.
त्यावरती ताई वर्षाताईंचं काय म्हणणं आहे?
इथे खोक्याशिवाय काय होतच नाही सध्या.
जे समर्थनात आहेत त्यांना तर दिले असतील, पण जे अजूनही शरद पवार यांच्यासोबत आहेत त्यांनाही दिले?
आम्हाला एक रुपयाही दिलेला नाही निधीचा. पत्रही देऊन झाली आमची. मी स्वतः दहा दहा वीस वीस वेळा अपॉइंटमेंट मागितली, दिलेली नाही. मी दहा दहा वीस वीस वेळा माग अपॉइंटमेंट मागितली, त्याच्या माझ्या मतदारसंघासाठी मागितली. हे सर्वसामान्यांचे सरकार आहे असं जेव्हा तुम्ही शिवाजी पार्क आणि बीकेसी वरनं बोलता तेव्हा ते सर्वसामान्य विरोधी पक्षाच्या आमदारांच्या बरोबर असतात. ते काय मेले काय?
निधीच्या अभावामुळे विरोधी पक्ष नेते आणि महत्वाचे जे पहिल्या फळीतले नेते आहेत विरोधी पक्षातले, ते सुद्धा हतबल झालेत असं म्हणायचं?
हतबल बितबल कोण होत नाही हो, सगळे प्लॅनिंग करतायत. आता असं आहे की पैशावरच निवडणुका जिंकता आल्या असत्या तर नवल टाटा खासदार झाला असता. नवल टाटा तिसऱ्या नंबरवर फेकला गेला होता. पैशावर इलेक्शन जिंकता येत नाहीत. आणि आता निधी मिळाला तर तुम्ही निधी वापरणार कधी आणि निधी येणार कधी? मागच्या वेळेस चव्वेचाळीस हजार कोटी रुपये निधी दिला होता, साडेचार हजार कोटी रुपये पहिल्यांदा दिले. साडेचार हजार कोटीमध्ये टेंडर निघाले. टेंडर काम केल्यानंतर काम कामाचे पैसे द्यायला गव्हर्नमेंटकडे पैसे नव्हते. शेवटी त्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने धमकी दिली की आम्ही स्ट्राईकवर जाऊ, तेव्हा तेवढे पैसे ठेवले. पैसेच पैसेच नाही आहेत तर आता हे बजेट अलोकेशन होणार, मग ते ट्रेजरीमध्ये जाणार, मग ट्रेजरीतनं किती पैसे आले त्याच्यावर टेंडर निघणार, मग ते साधारण पंचेचाळीस दिवसानंतर टेंडर हे होणार, तोपर्यंत आचारसंहिता लागणार, मे मध्ये विधान लोकसभेचे निकाल लागणार, पावसाळ्यात कुठलंही काम होणार नाही. कसे कामं करणार तुम्ही?
यातनं एक स्वाभाविक प्रश्न निर्माण होतो की जे दिलेला निधी आहे या सर्व आमदारांना, मग तो आमिष म्हणा, दबाव म्हणा, जे काही म्हणा, तो तरी निधी त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे का? सरकारकडे पैसेच नाही आहेत.
असं आहे की सगळ्यांना इथे गुळ लावून ठेवलाय आणि सांगतात तर गुळ इथेच आहे, जीप काय पोचत नाही.
त्यामुळे ती सुद्धा फस- फसवणूकच होईल असं वाटतं.
सगळ्यांची फसवणूक करून फक्त कागदी घोडे नाचवत आहेत.